आज बघा रविवार आहे, दिवसभर आम्ही साफसफाई केली आहे, कारण आम्ही रोज कामाला जातो मी, तर आठवडाभर होत नाही. आज दिवसभर साफसफाई करून हे बघा आता 5:30 5:45 झाले, तर आता कपड्याच्या घड्या घालते मी सगळ्या. तुमच्या घरात पण होत असेल, जर रोज तुम्ही कामाला जात असेल तर असंच पसारा आणि एकच दिवस रविवार मिळतो आवरायला. तुम्ही पण आवरता का रविवारी घरच्या? कमेंट करून जरूर सांगा मला. त्यांच्या घड्या घालून झाल्यात बघा, आता सगळं ठेवते. हे पूर्ण भरले आठवडाभर धुवून धुवून घड्या घालून ठेवलेले उरलेले कपडे हे तर रोजचे घालायचे, तर त्याला कपाटात ठेवून देते आता मी. आता बघा 6:15 वाजले. देवा आता फ्रेश होऊन देवाला दिवा लावायचा आहे, चहा करायचा आहे, भाजी आणायची आहे, स्वयंपाक करायचा आहे. तर आता दिवसभर सगळं आवरून आवरून ना खूप कंटाळा आलाय. तुम्हाला पण येतच असेल. आणि ना थंडीने केस लय जातात डॅन्ड्रफ झाल्यामुळं. माझ्या तर डोक्यात लय डॅन्ड्रफ होतो सारखंच, रोज धुवायला लागतं. देवाला दिवा लाव चला. छोटीला पण लावते थोडंसं, माझी छोटी. देवाला दिवा लावून झाला, आता चला चहा बनवू एकदा, कारण आता चहा पिण्याची खूप इच्छा झाली, दिवसभर काम करून कंटाळा. आज बघा माझा मुलगा चहा बनवतोय, आमचा मास्टर शेफ छोटा.
सगळ्यात पहिला आपण टाकणार साखर. अरे सिंपल.
आता साखर टाकली, बघू ह्याचा पद्धतीने चहा ह्यांचा कसा असतो. रोज मी नसते घरी ना, 6:15ला येते मी, तर त्यांचं चालू असतं, चहा बनवून पितात.
तू आता चहा पत्ती काय काय करायचं, अजून थोडी, अजून थोडी हे टाकू.
आलं खिसाय चालू आहे, आलं टाकतोय तो चहामध्ये खिसून.
लागल लागल लागल, खिसणी लागल. हां, आता उकळलेला दिसते बघ. आता मुलाने चहा बनवलाय तर मुलगी चहा ओतती आता. ती म्हटले आता तू बनवलाय, मी ओतणार चहा. त्यांची वाटून वाटून कामं चालू असतात दोघांची. एका आईसाठी किती छान वाटतं ना एका आईला की मुलांनी चहा बनवलाय म्हणून. तेवढीच छोटीशी मदत आईला. या चहा प्यायला तुम्ही पण. आता चहा पिऊन आम्ही एकदा स्वयंपाक करतो, तुम्ही पण करा स्वयंपाक. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.